रक्षाबंधनाचा कार्यक्रम फाटकवृद्धाआश्रमात सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे यांनी जपली सामाजिक बांधिलकी. रक्षाबंधन सण बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण हा असल्याने सर्वत्र लगबग सुरू झाली. अनेक भावंडे आपल्या बहिणीकडे रक्षाबंधनासाठी निघाली, तर काही बहिणी आपल्या भावासाठी रक्षाबंधनासाठी निघाल्या. परंतु मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे यांनी आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला. मिरजेतील फाटकवृद्धाआश्रमात रक्षाबंधन साजरा करत सामाजिक बांधिलकी जपत आजी आजोबांना राख्या बांधून पेटे पेढे भरवून रक्षाबंधनाचा आनंद आजी आजोबांना दिला, तर त्यांच्या रक्षणाची जबाबदारी सुद्धा घेण्यात आली. या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून आजी आजोबांकडून शुभ आशीर्वाद सुद्धा घेतले. यावेळी सचिनदादा पिसे, सिद्धिताई पिसे, अमितदादा पिसे, राकेशदादा पिसे, विजय कातरळे हे यावेळी उपस्थित होते.